गाणं सुरू झालं, हा पळायचं, यांच्या मागं पळायचं, तुमच्या मागं हे पळत आणि असं पळायचं, घरी नाही जायचं, इथं नाही पळायचं कसं, पुढे पाहून चालायचं ना. गाणं सुरू झालं की चालायचं. हा हा ओके. गाणं काय, गाणं सुरू झालं का चालायचं, गाणं बंद झालं की खुर्चीवर बसायचं. ओके, काय काय सांगितलं मी सांगा?
पळायचं आणि बसायचं.
मग पळायचं आणि बसायचं, घरी पण पळायला असतोय. तसं नाही, तोंडात बोटं नाही घालायची, ते काय म्हणते पोरं, तसं नाही करायचं. <laughs> गाणं सुरू झालं की चालू व्हायचं, हा गाणं बंद झालं की बसायचं. हा काय सांगितलं मी?
गाणं सुरू झालं की पळायचं, गाणं बंद झालं की बसायचं.
येस, टाळ्या वाजवाया, या माझ्या मातेसाठी टाळ्या वाजवूया. गाणे सुरू झालं का सुरू. ओके, म्युझिक म्युझिक सुरू. आपलेच दुसरं नको. हा चला सुरू.
न्यारी होममिनिस्टर लय लय भारी होममिनिस्टर रंगत न्यारी होममिनिस्टर अंगत पंगत गंमत
चला, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक एक मिनिट एक मिनिट. कुठं पण नाही पळायचं, रस्त्यानेच पळायचं, मधून नाही घुसायचं. साईडने एक मिनिट तुमचं मधून नाही घुसायचं, एकदम कडे इकडून सुरू करायचं. <laughs> लय पटलं याला, सुरू करायचं असं आणि असं आपलं हा हा यांच्या मागे चालायचं. चला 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 पुढे चला चला, आलं
अरे वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी, वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी, वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी.
नाही नाही करायचं, हा नाही करायची ग.
संसारातून वेळ काढून खेळ खेळा नवा.
अगं बाया मला खुर्चीच नाही. अरे पाठवायची यांचा कार्यक्रम. बसा बसा बसा. हे जाणीवपूर्वक पहिल्या याला एक खुर्ची काढली नव्हती, यांना थोडंसं लक्षात यावं म्हणून. तुमच्या परत एकदा सांगतोय मी काय करायचं. ज्यावेळेस तुम्ही सांगा ना काय करायचं,
गाणं लागलं की पळायचं, गाणं बंद झालं की बसायचं.
गाणं सुरू झालं की पळायचं. येस, ही मला ऐक खूप आवडली. गाणं सुरू झालं की पळायचं, गाणं बंद झालं की बसायचं. पण कुठं पण नाही बसायचं, खुर्चीवर बसायचं. हा खुर्चीवर बसायचं, मधून घुसायचं नाही. लक्षात आलं? ओके, सुरू सुरू, उठा.
पैठणी जिंकून वाटेल तुम्हा सगळ्यांनाच हेवा. होममिनिस्टर होममिनिस्टर लय लय भारी होममिनिस्टर रंगत न्यारी होममिनिस्टर.
ए पाच लिटर फेविकॉलचा जोड आणा बरं, पाच लिटर फेविकॉल.
करावंच काय, मी काय करावं आता? कळलं नाही यांना, याला कळतच नाही. तुम्ही सांगा बरं.
गाणं लागलं की पळायचं, गाणं बंद झालं की बसायचं.
गाणं सुरू झालं की पळायचं, गाणं बंद झालं की बसायचं. ये खुर्ची काय पळाली काय? उठा. खुर्ची बिर्ची टाकून आली काय ग्लासभर पळती. हा इकडून या, इकडून या, बसाय लाईनशीर बसा. गाणं सुरू झालं की सुरू व्हायचं, गाणे बंद झालं की बसाय. मधोमध घुसू नका, कडेने पळायचं. लक्षात आलं? लक्षात आलं ना? काय आलं?
गाणं सुरू झालं की पळायचं, गाणं बंद झालं की बस.
बसायचं. ओके ओके, चला उठा उठा, सगळेजणी उठा. चला सुरू सुरू आहे, सुरू.
लय लय भारी होममिनिस्टर, रंगत न्यारी होममिनिस्टर, लय लय भारी होममिनिस्टर, रंगत न्यारी होममिनिस्टर. अंग
हनुमंतराव तिथं आहेत, तिकडं नाही जायचं, पण तुम्ही इथंच बसायचं. नाही आपलं आपल्या असं कसं? लक्षात आलं? लक्षात येतंय ना? ओके. एक मिनिट. हे आमच्या वहिनीला मी पुन्हा एकदा घेतो, त्याची चूक माझी अशी झाली. हा बरं, सुरू सुरू सुरू.
बहिणींनो घ्या तुम्ही, बहिणींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी, बहिणींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी. संसारातून वेळ काढून खेळ खेळा नवा.
उठा. उंदीर पळाला, उंदीर पळाला, उंदीर पळाला, उंदीर पळाला.
मी अगोदर बसले.
ए काय झालं यांच्यात? मी नाही पाहिलं. ए थर्ड अंपायर, काय झालंय? काय झालंय? रिव्हर्स घ्या, रिव्हर्स घ्या. काय झालं यांच्यात? नाही ते पडले ना, पण पडले तर त्याला पडायला तरी थोडस मान द्या ना. खुर्ची
प- पडते एखादं पडन, खुर्ची पडते. खरंच नाही
नाही, तुम्ही खुर्ची ओढली नाही, पण पडला कस काय? वय नाही, तस ना करू, वय ना. आता शेवटचं नाही, आता असं नका करू, एक लाडका एक दोडका नका करू, सगळेजण मला सारखे आहेत प्लीज. हा नाही नाही, ती पडलं डोबा. सुरू सुरू उठा.
पैठणी जिंकून वाटेल तुम्हा सगळ्यांनाच हेवा. होममिनिस्टर, होममिनिस्टर, लय लय भारी होममिनिस्टर.
भाभी ऐसा नहीं करने का, ऐसा सीधा घूमने का, तुम बीच में घुसी, बीच में नहीं घुसने का. भाभी इसको बताओ ना कैसा रहने का, ये ऐसा नहीं रहता भाभी.
आ, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. ए अरे एक एक ए का मी काय म्हणतोय लक्ष देतोय का? अरे सुना परवडल्या, लयच अवघड आहे बाय सासवांचं. भाभी मधून नाही घुसायचं, मधून नाही घुसायचं भाभी, मी काय सांगतोय लक्षात आलं का? मधून नाही घुसायचं, कडेने यायचं. आता जर मधून घुसल्या, आता जर मधून घुसल्या तर तुम्ही आ, शेवटची संधी, तुम्ही या. हो या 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 या, उठा उठा उठा,
लय लय भारी होममिनिस्टर, रंगत न्यारी होममिनिस्टर, लय लय भारी होममिनिस्टर, रंगत न्यारी.
तिकडून जा. तुमचं घर कुठे आहे? तिकडे आहे ना खुर्ची, खुर्ची नाही जाऊ दे ना, असं नाही असं नाही असं नाही असं नाही, गाणं समजा. त्यांचं एक गोष्ट लक्षात आली का? मला नको खुर्ची, पळता ताव ताव कातो कातो पळला त्या चिंगरिंग चिंगरिंग. चला धन्यवाद धन्यवाद. चला उठा उठा उठा, उठायचं उठायचं. हा चला सुरू.
होममिनिस्टर लय लय भारी होममिनिस्टर, रंगत न्यारी होममिनिस्टर, अंगत पंगत गंमत सारी, वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी.
भाभी उधर जाने का, तुम्हारे चिल्ले पिल्ले उधर बैठेले, बीच में घुसती. चला सुरू सुरू.
घ्या तुम्ही पुन्हा भरारी, वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी. संसारातून वेळ काढून खेळ
नाही गेलं, गाणं बंद झालं का बसायचं, इथं बसायचं, पण गाणं बंद झालं का बसायचं, मग इथं बसायचं. बसल्या का? ओके. काय सांगा ना, काय म्हणता त्या? ओके लक्षात येत आहे, गाणं बंद झालं की बसायचं. गाणं सु हा चला सुरू सुरू दादा.
खेळा नवा पैठणी जिंकून वाटेल तुम्हा सगळ्यांनाच हेवा.
मधून इकडून या, इकडून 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 या, इकडून या, इकडून या, इकडून या.
होममिनिस्टर होममिनिस्टर लय लय भारी होममिनिस्टर, रंगत न्यारी होममिनिस्टर, लय लय भारी होममिनिस्टर, रंगत न्यारी होममिनिस्टर, लय लय भारी होममिनिस्टर, रंगत न्यारी होममिनिस्टर, अंगत पंगत गंमत सारी, वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी, वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी, वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी.
उठा उठा, तो मिस कॉल होता, उठा उठा, ते तिकडे वाट पाहते, उठा उठा उठा, चला चला चला.
संसारातून काढून खेळ
अरे मग तुम्ही काय करता? माझे खासड झाले डोळ्याचे, तुमचे झाले का? म्हणायचं ना मला मग साधं परत दम देताय. उठा उठा बाबी उठा, चला.
खेळा नवा, पैठणी जिंकून वाटेल तुम्हा सगळ्यांनाच हेवा. होममिनिस्टर
कुठे आहे जागा तुमची? चपला कुठे ठेवल्यात? बसा बसा जागेवर बसा, उठा. लक्षात येतंय? चला सुरू.
होममिनिस्टर लय लय भारी होममिनिस्टर रंगत न्यारी होममिनिस्टर.
तुमच्या घरी किती खुर्च्या आहेत? दो दोनच खुर्च्या आहेत.
लय लय भारी होम रंगत न्यारी होममिनिस्टर लय लय भारी होममिनिस्टर रंगत न्यारी
उठा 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 उठा. ए थांबा, ए चालू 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 ठेव, थांबा, एक खुर्ची काढायची.
होम मिनिस्टर.
चला चला उठा उठा,
अंगत पंगत गंमत सारी, वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी, वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी, वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी.
चालू राहू द्या, चालू राहू दे.
संसारातून वेळ काढून खेळ खेळा नवा, पैठणी जिंकून वाटेल तुम्हा सगळ्यांनाच हेवा. होममिनिस्टर
ऐका ना, नाही बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, त्या मधून घुसलेल्या आहेत, बरोबर आहे, बरोबर. तुम्ही मधून घुसल्या का नाही घुसल्या? मधून घुसल्यात ना? नाही नाही मधून घुसल्यात ना, बरोबर आहे. मधून घुसल्या का नाही? या बरोबर आहे, मधून घुसल्या ते हारलेले नाहीत, बरोबर आहे का नाही?
नाही.
मग कडे नाही आले काय तुम्ही? अरे माय, हा छाया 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 मामी, असं नाही करायचं. बसा, उठा उठा, असं नाही असं नाही असं नाही, दरवेळेस नाही नशीब साथ देत. बसा. घरी काय करा, पाच सहा खुर्ची आणा, दिवसभर खेळा. चला सुरू.
होममिनिस्टर लय लय भारी होममिनिस्टर रंगत न्यारी होम
हा मध्येच बसल्या या, बरोबर ना? कडाला बसायचं, मध्येच बसल्या, कळतच नाही काहीच नाही, है ना? तुम्हाला एक खुर्ची देऊ काही? बसू द्या, खुर्ची द्या रे, खुर्ची द्या आमच्या. चला उठा उठा.
लय लय भारी होममिनिस्टर रंगत न्यारी होममिनिस्टर लय लय भारी होममिनिस्टर रंगत न्यारी होममिनिस्टर.
तिकडे आहे तुमचं पार्सल, तुमचं पार्सल तिकडे. बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. तुम्ही कसं बोलता? हा चला उठा.
यश लक्षात आलं की थांबा. हा इथे इथे मागे थांबा ना. हारल्या एकमेकीच्या जिंजा नाही वाटायच्या घरी गेल्यावर, नाही तर या जरा अवघड दिसतं यांचं. ओके, लक्षात आलं भाभी? लक्षात आलं? विश ऑल the best दोघींसाठी. याच्यात बसायचंय. वा, हे अजिबात इकडे पाहून नाही करायचं. सुरू. हा चला सुरू सुरू.
लय लय भारी होममिनिस्टर, रंगत न्यारी होममिनिस्टर, लय लय भारी होममिनिस्टर, रंगत न्यारी होममिनिस्टर. अंगत पंगत गंमत सारी, वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी, वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी, वहिनींनो घ्या तुम्ही पुन्हा भरारी. संसारातून वेळ काढून खेळ खेळा नवा, पैठणी जिंकून वाटेल तुम्हा सगळ्यांनाच हेवा.
हे कोणाची आई? कोणाची आई? हा शेखर, शेखर दादा आज न उचला. तुम्हाला कोणचीच पाहिजे का? आणि ह्या शिवशक्ती युवा प्रतिष्ठान मढेवडगाव आयोजित पाच नंबरच्या मानाची पैठणीसाठी महाराष्ट्राचं महावस्त्र पटकवलंय अनिता डॉक्टर अशोक शिंदे हे आमच्या भगिनीनं. मला वाटतं मागच्या वेळेस तुम्ही जिंकल्या होत्या. शांत संयमी कसं चालायचं लहीर चला बाबा, तुम्ही तर फार खाली बघून जिंकले, जिंकू द्या ना. ह्या आमच्या माता जिंकलेल्या आहेत, त्यांच्यासाठी टाळ्यांच्या गजरामध्ये यांचं स्वागत करूया. ओके, धन्यवाद. यांना पाचवं बक्षीस प्रदान करण्यात येणार आहे.